Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
45 लाखांची खंडणी, 30 लाखांवर सेटलमेंट, 7 लाख घेतले आणि थेट मुंबई पोलीस उचलून घेऊन गेले. विट्यातील तिघा जणांना अटक, खंडणी घेतानाच रंगेहात सापडले जाळ्यात.
अर्जुन है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं, बढ़ता चल, बढ़ता चल.
आळसंद गावचा चेहरा मोहरा बदलणारे धडाकेबाज युवा लोकनियुक्त सरपंच माननीय सुहास भैया बाबर यांचे विश्वासू सहकारी माननीय अभिनंदन उर्फ अजित हिम्मतराव जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राणा प्रताप गणेश मंडळ आळसंद, शिवगर्जना ग्रुप आळसंद, गोल्डन कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ आळसंद, राजमाता अहिल्यादेवी गणेश मंडळ आळसंद, MM ग्रुप आळसंद, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आळसंद, नवरात्र उत्सव मंडळ आळसंद, समस्त ग्रामस्थ आळसंद, जय हनुमान गणेश मंडळ आळसंद.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
विट्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. 45 लाखांची खंडणी मागणाऱ्या आणि 30 लाखांवर सेटलमेंट करणाऱ्या विट्यातील तिघा जणांना मुंबई पोलिसांनी रंगेहात पकडलाय. यापूर्वी 2 लाख आणि त्यानंतर 5 लाखांची रोकड घेताना हे तिघेजण पोलिसांच्या जाळ्यात सापडले. या प्रकरणी मुंबई पोलिसात संबंधितांविरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या तिघा जणांची रवानगी मुंबई पोलिसांनी काळाचौकी तुरुंगात केली आहे. याबाबत काळाचौकी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हसन मुलानी यांनी दिलेली माहिती अशी की विटा कराड रोडवरील विवेकानंद नगर कॉर्नरजवळ ढवळेश्वर येथील प्रशांत वसंत किर्दत यांच्या 11 मजली टॉवरचं बांधकाम सुरू आहे. या बांधकामाच्या सर्व परवानग्या काढून देखील विट्यातील प्रशांत किर्दत यांना गेल्या 2 वर्षापासून विटा येथील हर्षवर्धन जाधव आणि अनिकेत जाधव हे वारंवार त्रास देत होते. सर्व परवानगी काढून देखील आणि सर्व संमत्या दिल्या असताना देखील अनेक वेळा प्रशांत किर्दत यांना या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न जाधव यांच्याकडून होत होता. अखेर या त्रासाला कंटाळून प्रशांत किर्दत यांनी मुंबईतील काळाचौकी पोलिसात खंडणीचा गुन्हा दाखल केला. त्याप्रमाणे मुंबई पोलिसांनी सापळा रचून विट्यातील हर्षवर्धन जाधव, अनिकेत जाधव व इरफान तांबोळी यांना खंडणी घेताना रंगेहात पकडलंय. याबाबत हर्षवर्धन जाधव व अनिकेत जाधव यांनी 45 लाख रुपयांची मागणी प्रशांत किर्दत यांच्याकडे केली होती, परंतु 30 लाखांवर त्यांची सेटलमेंट करण्यात आली. यापूर्वी जाधव यांना 2 लाख रुपये देण्यात आले, तर उर्वरित 5 लाख रुपये विटा येथे देण्याचं ठरलं. ही रक्कम देत असतानाच काळाचौकी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हसन मुलानी यांच्या पथकाने या संबंधितांना रंगेहातच पैसे घेताना पकडलं. संबंधितांविरोधात मुंबई काळाचौकी पोलिसात खंडणीचा गुन्हा दाखल झाला असून मुंबई पोलिसांनी या तिघांना अटक केली आहे. या प्रकरणानं मात्र विट्यासह परिसरात मोठी खळबळ उडाली.
आता शाहूनगर कॉर्नरला साईट चालू आहे आणि प्रशांत प्रसन्न किर्दत, मी ती साईट कमसे कम 2 वर्षापासून चालू आहे आणि ते माझ्या शेजारी असलेले हर्षवर्धन आणि अनिकेत या दोघांनी मला 2 वर्षापासून फार त्रास दिला आहे. चुकीचे वेगवेगळ्या ठिकाणी 25 कंप्लीट केलेत, वरून मला 45 लाखाची खंडणी मागत होते. आमची 35 लाखाला सेटलमेंट झाली, म्हणून मी त्रासून काळाचौकी पोलीस स्टेशन मुंबईमध्ये अर्ज दिला आणि तेथील क्राईम ब्रँचने येऊन इथे त्यांना अटक केलेली आहे. आणि मी माझं जो भाऊ आहे, भाऊ त्या बाबतीमध्ये प्रदीप पाटील हे करत होते, मध्यस्थी करत होते.
हर्षवर्धन जाधव यांच्या मालकीची जागा शाहूनगर विटा इथे आम्ही खरेदी केली होती. खरेदी करताना सर्व कागदपत्र रितसर तपासून त्या दोघांची आणि त्याच्या आईची संमती घेऊन हा दस्त झाला होता. नगरपालिका आणि इतर सर्व ठिकाणी त्याची रितसर सर्व परवानगी काढून विट्यासारख्या ठिकाणी सांगली जिल्ह्यातला पहिला 11 माळ्याचा टावर बनत होता. या व्यक्तीची शेजारी असताना आम्ही काही जर नुकसान झालं तर भरून देणार ही सगळं आम्ही ॲग्रीमेंट बनवलेलं होतं. पण याच्याकडून घेताना संमती घेऊनसुद्धा ही व्यक्ती आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज देऊन कामात विनाकारण आडकाठी आणत होती. म्हणून आम्ही त्याला खूप रिक्वेस्ट केली, पण तो काय मानत नव्हता. शेवटी नाविलाज तो कंटाळून मानसिक त्रास इतका झाला म्हणून तो 45 लाख मागत होता, तो आम्ही 30 लाख रुपयाला त्याची सेटलमेंट केली. पहिला हप्ता 2 लाख रुपयाचा 4 दिवसापूर्वी दिला होता. उर्वरित 5 लाख आज आम्ही या ठिकाणी दिले आणि आम्ही मुंबईला राहत असल्यामुळं काळाचौकी पोलीस स्टेशनमध्ये याची केस रजिस्टर करून आज मुंबईच्या काळाचौकी पोलिसांनी त्याला येऊन पकडलेला आहे आणि खंडणीचा गुन्हा, संघटित गुन्हा असे वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. आणि आज या ठिकाणी विट्यातील जी गुन्हेगारी आहे त्याच्यावर कुठेतरी कंट्रोल होईल असं मला वाटतं. आणि विट्याची आमच्या जागेचं जे काम बांधकाम करणारे आहेत हे पंकज दबडे यांना आम्ही या कामाचा ठेका दिलेला होता. यांनाही त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे अडकवलं, वेगवेगळ्या ठिकाणी NC दिली. आता तेही त्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतील.
नमस्कार, मी पंकज राम दबडे, राहणार शाहूनगर. 2019 साली शाहूनगर कॉर्नरची जी जाधवांची जागा होती ते त्यावेळी मी मध्यस्थी करून त्यांचा वाद मिटवून मी प्रशांत किर्तनांना दस्त करून दिला. दस्त करताना त्या दस्ताला संमती हर्षवर्धन जाधव, सविता जाधव त्यांच्या आईची व अनिकेत तिघांनी संमती घेतली. संमती घेऊन त्यांना 10 लाख, त्यांना त्यावेळी त्यांना 10 लाख रुपये त्यांना आम्ही दिलं संमतीसाठी. 8 लाख रुपये रोख, 2 लाख चेकिंग दिलं. त्यानंतर 22 साली आम्ही तिथं काम चालू केलं. व्यवहार मी केल्यामुळे मला यांनी काम दिलं, प्रशांत किर्तनाने मला काम दिलं. 2022 साली आम्ही काम चालू करताना भूमिपूजनाच्या वेळी त्यावेळी भाऊभाऊ दोघं पण आले, ते बुकीत दिला ह्यांना, बुकीत आमच्याकडे फोटो पण आहेत सगळे. परत आम्ही 23 साली आमचं काम चालू केलं. खड्डा 20 फूट आम्ही खाली गेलो, खड्डा पूर्ण झाला. पूर्ण खड्डा पूर्ण झाला. त्याने तसं कारण पहिल्यांदा तक्रार केली. तक्रार केला, मी त्यांना बोलून समजावून सांगितलं की बाबा तुमचा काय जागेत संबंध नाही, तुमच्या दोघांच्या मध्ये कंपाऊंड आहे, कंपाऊंड असल्यामुळे तो काय ना मी अर्ज काढतो हे करतो, थोडे दिवस जरा जरा जात. शेवटी कसं होतंय, त्याला कोण शिकवणार असतंय, त्यांनी कोणाच तर ऐकून त्यांनी ह्यांना सारखं दमवायला चालू केलं. परत ते नगरपालिकेत एक 22 दिवस अर्ज केलेत, कलेक्टरला एक 5 अर्ज केलेत, प्रांत ऑफिसला अर्ज केलेत, पोलीस स्टेशनला 2 दिवस दिले ह्यांच्यावर, प्रशांत 2 दिवस दिले, 2 दिवस दिल्या माझ्यावर. त्यानंतर मग त्यांनी माझ्या गुन्हा दाखल केला खोटा रिव्हॉल्वरचा. त्या गुन्ह्यात आम्हाला पोलीस स्टेशननं क्लिअर केलं. आम्ही त्यावेळेस स्पॉटला नव्हतोच, आम्ही व्हिडिओ सगळे फुटेज जमा केले. त्यानंतर त्याच्याकडून 5 लाखाची मागणी माझ्याकडे आली. इरफान तांबोळीच्या तर्फे माझ्याकडे 5 लाख त्यांनी मागणी केली, तुम्ही यांना सांगा करताना 5 लाख आम्हाला द्या. त्यानंतर ह्यांचं दोघांचं फोन होऊन कॉलिंग होऊन 30 लाखावर सेटलमेंट झाले. 30 लाखानंतर त्यानंतर ॲडव्हान्स त्यांना 2 लाख मागच्या आठवड्यात दिले ते. परत आता त्यांना 8 लाख 5 लाख देताना त्यांना रेट आणि त्यांना पकडलं, मुंबई पथकाने पकडलं. त्यात माझं एकच सांगणं आहे की विट्यात अशी प्रवृत्ती तयार झाल्या की जी तक्रार विनाकारण तक्रार द्यायची, त्यांच्याकडून खंडणी मागणी करायची, असं विट्यात पॅटर्न चालू झाला आहे. त्यामुळे ह्या आजच्या प्रकरणामुळे ह्या पॅटर्नला चपराक बसेल की ज्यांचा काय संबंध नाही. विटा सिटी अशी आहे की बाहेरचे व्यवसाय विटा देतात, दुकानदार देतात, जागा घेतात, बिल्डिंग बांधतात, त्यांना विनाकारण त्रास होतो. या त्या किर्दत आणि जाधव ह्या दोघांच्या मध्ये कंपाऊंड आहे, मीच कंपाऊंड उभारून केलं आहे. या दोघांच्या मध्ये दोघांच्या जागेचा काय संबंध नाही, काय नाही, काय काय नसताना विनाकारण पैशासाठी त्यांनी तक्रार दिली, आतापर्यंत तक्रार दिली एवढ्या.
किती लोक आहेत, काय काय नाव आहे त्यांची?
आता हर्षवर्धन जाधव, अनिकेत जाधव हे दोघं आहेत, त्यांच्यावर तिसरा इरफान आहे, पण इरफानचा काय संबंध नाही असं तो म्हणतोय. आता ते चौकशीत त्यांना कळेल. आणि याच्या पाठीमाग कोण आहे, त्यांना कोणी शिकवलं अर्ज करायला, त्यांचा वकील एक आहे, त्या सगळ्यांची चौकशी पोलीस स्टेशन करणार आहे, मुंबई पोलीस करणार आहेत. कसं होतंय, ह्याच्यावर आणखी कोणतं असणार बरोबर. तुम्ही तक्रार करा, तहसीलदार करायला करा, पोलीस स्टेशन करा. पोलीस स्टेशन ही त्यावेळी प्रशांत किर्तन मुंबईत तक्रार दाखल, त्यांच्या इथे तक्रार केल्या. मी माझ्या 31 मार्च तक्रार दाखल, मागची दाखल केली, गुन्हा दाखल केला. त्यावेळी मी पतसंस्थेत मिटिंग चालू आहे माझी, फुटेज आहे माझं, मी स्पॉट नसताना माझ्या गुन्हा दाखल, माझ्या विनाकारण गुन्हा दाखल केला.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.